नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो आपल्या जानकी आणि ऋषिकेशवर खूप वाईट वेळ आलेली असते हो, आणि केवळ फक्त कुणामुळे तर ह्या नीच ऐश्वर्यामुळे. नीच ऐश्वर्यामुळे आपल्या ऋषिकेश आणि जानकीवर खूप वाईट दिवस आलेले असतात. तरी मित्रांनो आपले जानकी आणि ऋषिकेश मनाने थोडेही खचून न जाता आलेल्या संकटांना तोंड देऊन, आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन जीवन जगत असतात. कारण ज्यावेळेस आता मित्रांनो ओवीच्या टिफिनला द्यायला सुद्धा घरामध्ये काही शिल्लक न राहिल्यामुळे अखेर जानकी व ऋषिकेश दोघेही उपाशी राहून जिकडे काम मिळेल तिकडे भटकत असतात. परंतु मित्रांनो देवालाच काळजी असते. किती जरी कुणीही कुणावर वाईट वेळ आणली तरी देव हा शेवटी कुणालाच उपाशी ठेवत नसतो, हे ह्या व्हिडिओमधून आपल्याला शेवटी बघण्यास मिळणार आहे. कारण मित्रांनो आता ज्यावेळेस इकडे ही जानकी मंदिरामध्ये गेलेली असते तिथे आता ह्या जानकीला प्रसाद म्हणून एका ताटामध्ये जेवण दिलेलं जातं आणि त्याच वेळेस ते प्रसाद म्हणून जे जेवण दिलं जातं ते जानकी आपल्या मुलीसाठी अखेर घरी घेऊन येते. इकडे ही ओवी जेव्हा आपल्या बाबांना बोलत असते की बाबा आई नेमकं कुठे गेली आहे, कारण मला खूप वेळची भूक लागली आहे, आईंना कॉल करा. तर आता ऋषिकेशसुद्धा या जानकीला जेव्हा कॉल करतो तेव्हा मात्र आपली जानकी जे काही हातामध्ये जेवण दिलेलं असतं ते घेऊन इकडे घरी आलेली असते. तेच आता ओवी आणि ऋषिकेश जेव्हा या जानकीला घरी आल्यानंतर विचारतात की तू नेमकं कुठे गेली होतीस जानकी, तर जानकी बोलते की अहो मी मंदिरामध्ये गेले होते आणि दर्शन घेऊन यावं म्हटलं, परंतु तिथे महाप्रसाद वाटप करण्यात येत होता, मग बघा देवानंच हा प्रसाद दिलाय असं म्हणत आता ओवीला जो काही आपल्या हातामध्ये प्रसाद दिलेला असतो ते सर्व जेवण ही जानकी घरी घेऊन येते आणि आपल्या ओवीला खाण्यासाठी देते. तर त्या जेवणामध्ये वांग्याची भाजी, पुडी आणि शिरा असतो. तर आता ओवी ते हे सर्व पदार्थ बघून खूप खुश होते, कारण ओवीला खूपच भूक लागलेली असते. तर ओवी बोलते की आई बरं झालं गं, मला खूप वेळची भूक लागली होती आणि किती मस्त जेवण आहे, हा देवाचा महाप्रसाद, असं पण आता इकडे ही ओवी आपल्या आईला बोलते. त्यावेळेस आता जानकी ही या ओवीकडे बघते, तर इकडे आता जानकीला आणि ऋषिकेशला ही ओवी बोलते की आई व बाबा तुम्हाला नाही जेवायचं का हो? त्यावेळेस आता जानकी व ऋषिकेश बोलतात की नाही. तर जानकी बोलते की अगं मी मंदिरामधूनच जेवण करून आले आणि इतकं काही गरमागरम जेवण चालू होतं तिथं, गरम गरम पुड्या, भाजी, शिरा आणि इतकं काही ताव मारला मी ह्या गरम गरम जेवणावर, असं पण इकडे जानकी ही आपल्या ओवीला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता ओवी ही आपल्या ऋषिकेशला बोलते की बाबा बाबा चला ना तुम्ही माझ्याबरोबर दोन घास खायला. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की अगं ओवी मी ज्यावेळेस बाहेर गेलो होतो ना त्यावेळेस समोर एका मिसळवाल्याची मिसळ खूप प्रसिद्ध आहे गं, तिथे मी अगदी मस्त मिसळ खाल्ली आणि घरी आलो, असं पण आता इकडे हा ऋषिकेश या ओवीला खोटं बोलतो. त्यानंतर आता ओवीच्या लक्षात येतं की आई आणि बाबा दोघेही आपल्याशी खोटं बोलतात. त्यानंतर जानकी व ऋषिकेश किचनमध्ये येतात. आता घरामधला किराणासुद्धा पूर्णपणे संपलेला असतो, कारण जो काही दीपावलीचा किराणा भरलेला असतो त्यामध्ये जानकीने खूप काही फराळ बनवून या घरी पाठवलेला असतो. त्यामुळे ऑलरेडी जो काही किराणा शिल्लक राहिलेला असतो तो संपलेला असतो. तर इकडे जानकी या ऋषिकेशला बोलते की अहो, घरात पैसे पण नाही आहेत आणि किराणा पण संपलेला आहे, मग आता नेमकं काय करावं, असं पण आता इकडे जानकी या ऋषिकेशला सांगते. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की हो ना, आपण किराणा पण जास्त नव्हता भरला, आणू आपण काहीतरी करू आणि किराणा आणू. तर आता डब्यामध्ये जी काही थोडीशी साखर असते ती साखर जानकी आणि ऋषिकेश दोघेही चमच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा घेऊन ती साखर खातात. तेवढ्यामध्ये ओवी आपल्या आई वडिलांकडे बघत राहते. त्यानंतर ओवी बोलते की अगं आई, ही भाजी खूप तिखट आहे आणि पुड्यासुद्धा खूप खारट आहे, कशी खाऊ गं मी आई ही भाजी पुड्या. त्यावेळेस आता जानकी बोलते की अगं आम्ही तर तिथे प्रसाद खाल्ला त्यावेळेस काहीच नव्हतं गं, तू असं काय बोलतेस. त्यावेळेस जानकी आणि ऋषिकेश दोघेही या ओवीजवळ येतात. आता ओवी बोलते की आई एक काम कर, तू एक घास खा बरं, तर बघ बरं खारट आहे की तिखट आहे. त्यावेळी जानकी एक घास खाते. तर जानकी बोलते की नाही ओवी बाळा, अगं तू याच्यापेक्षाही जास्त आपली भाजी तिखट खाते, हे तर अगदी फिकं आहे, असं पण जानकी या ओवीला बोलते. आता ऋषिकेशलाही जानकी बोलते की तुम्ही खा बरं एक घास. त्यावेळेस आता ऋषिकेश पण खातो. ऋषिकेश बोलतो की नाही, अगदी व्यवस्थित आहे. आता मित्रांनो, ओवीचा असा हेतू असतो की आपल्या आईवडिलांना यामधीलच दोन दोन घास प्रेमाने खाऊ घालायचे, कारण ते तसेही खाणार नाही. त्यामुळे आपण जर खारट आणि तिखटचं नाव घेतलं तर ते खाऊन बघतील आणि त्या उद्दिष्टाने आता ओवी ही आपल्या आईबाबांना ते खाण्यासाठी सांगते. दोघेही खातात. त्यानंतर ओवी ही आपल्या आईबाबांना स्वतःच्या हाताने प्रेमाने घास भरवते. जानकी ही सुद्धा या ओवीला प्रेमाने घास भरवते, ऋषिकेश सुद्धा भरवतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ओवी बोलते की आई व बाबा तुम्ही दोघांनी पण आता हे खाऊन घ्यायचं, कारण आपण सर्वांनी मिळून थोडं थोडं खायचं, असं पण इकडे ही ओवी आपल्या आईबाबांना बोलते. परंतु मित्रांनो, किती जरी काही झालं तरी जानकीच्या आणि या ऋषिकेशच्या डोळ्यामधील पाण्याच्या धारा काही कमी होत नसतात. दोघांनाही अगदी मनातून खूप भरून आलेलं असतं, परंतु काय करणार, मुलीपुढे नाईलाज असतो. अगदी डोळ्यातलं पाणी पुसून मुलीसमोर हसरा चेहरा दाखवून हे ऋषिकेश आणि जानकी या ओवीच्या हाताने एक एक घास खात असतात. आता वेळ आली ती ह्या ऋषिकेश व जानकीवर, परंतु आपल्याला अखेर काही जरी झालं तरी ही वेळ पूर्णपणे निभावावी लागेल. कुठली परिस्थिती आली तरी ती आपल्याला वेळ काढून सर्व काही सत्य पार करावं लागेल, असे पण आता इकडे जानकी व ऋषिकेश आपल्या मनाशी बोलत असतात. आता मित्रांनो, ह्या ओवीला सुद्धा आपल्या आईबाबांची परिस्थिती समजत असते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी जेव्हा इकडे मंदिरामध्ये आलेली असते तेव्हा तिथे जे स्वयंपाकासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅनेजर आलेले असतात तिथे जानकी आता आपल्याला जे काम मिळेल ते करण्यासाठी तयार झालेली असते. आणि त्याच वेळेस आता जानकी आता त्या मॅनेजरकडे जाते आणि बोलते की तुम्हाला जर एखाद्या लेडीजकडून कुठे काही डबे वगैरे पोच करायचे असतील तर मी करू शकते बरं का, असं पण जानकी ही आता या मॅनेजरला सांगते. तेव्हा ते मॅनेजर बोलतात की एक काम करा, तुम्ही तुमचं जे काही जेवणाचं पार्सल आहे ते मला अगोदर टेस्टसाठी पाठवा, मग त्यानुसार आपण टेस्टवरून विचार करू की तुम्हाला ऑर्डर द्यायची की नाही. तर जानकी ठीक आहे असे बोलते. आता इकडे ऋषिकेश व जानकी जेव्हा झोपतात त्यावेळेस आता जानकी ऋषिकेशला सांगते की अहो मी मंदिरामध्ये गेले होते ना त्यावेळेस तिथे एक मॅनेजर आले होते आणि ते अगदी जेवणाचे कॉन्ट्रॅक्ट घेत असतात, त्यामुळे मी त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता का, तर ते बोलले की हो, तुम्ही एकदा आम्हाला तुमचं जेवण कसं आहे ते बनवून दाखवा, त्याची टेस्ट आम्हाला द्या, आम्हाला जर त्याची टेस्ट आवडली तर आम्ही तुम्हाला ही ऑफर देऊ शकतो, असं पण आता इकडे हे जानकीचं सर्व सत्य ही आपल्या ऋषिकेशला सांगत असते. त्याच वेळेस ऋषिकेश बोलतो की बरं ठीक आहे जानकी, तू एकदा त्यांना जेवणाची टेस्ट दे, बघूया त्यांना जर तुझ्या जेवणाची टेस्ट आवडली तर नक्कीच आपल्याला हे काम मिळेल. कारण ऋषिकेशला पण माहीत असतं की जानकीच्या हाताला अगदी अप्रतिम चव असते. त्यानंतर आता जानकी ही ऋषिकेशनी तयारी दाखवल्यामुळे आता खूपच खुश होते. दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी लवकर उठून इकडे थोडासा किराणा घेऊन येऊन अगदी अप्रतिम जेवण बनवून इकडे ह्या मॅनेजरकडे डब्बा देण्यासाठी जाते. त्यानंतर आता जेव्हा तो डब्बा ही जानकी त्या मॅनेजरला देते त्यावेळेस आता थोडा वेळ थांबण्यासाठी जानकीला ते मॅनेजर सांगतात. आता ह्या मॅनेजरला त्या जेवणाची टेस्ट घ्यायची असते. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस डब्बा ओपन करतात त्यावेळेस आता इतका काही सुगंध त्या डब्याच्या स्वयंपाकामधून ह्या मॅनेजरसमोर आलेला असतो आणि खूपच खरोखर जानकीने अगदी मनापासून हे जेवण बनवलेलं असतं, कारण जानकीच्या हाताला मूळची खूप चव असते. आता ह्या मॅनेजरला ते जेवण टेस्ट केल्यानंतर इतकी काही टेस्ट त्या जेवणाची आवडलेली असते की आता मॅनेजर खरोखर बोलतात की खरोखर ह्या मॅडमच्या हाताला खूप चव आहे, खूप अप्रतिम जेवण ह्या बनवतात हो. आता इथून पुढे सर्व काही ज्या ऑर्डर असतील त्या फक्त ह्या मॅडमलाच द्यायच्या, असे निर्णय आता हे मॅनेजर घेतात. तर जानकी आता बाहेर अगदी आपला जीव मुठीमध्ये घेऊन बसलेली असते आणि जानकी देवाकडे प्रार्थना करत असते की देवा काही कर, परंतु माझे जेवण ह्या मॅनेजर साहेबांना आवडू दे. त्यानंतर आता तेवढ्यात आता ते मॅनेजर बाहेर येतात आणि जानकीला सांगतात की अहो ठीक आहे, खरोखर तुमच्या हाताला जी काही चव आहे ती अगदी अप्रतिम आहे आणि तुम्ही हे जेवण अगदी अप्रतिम बनवलेलं आहे, त्यामुळे उद्यापासून तुम्हाला आम्ही भरपूर काही ऑर्डर देऊ शकतो, तुम्ही फक्त वेळेमध्ये आम्हाला हे डबे सर्व काही पोच करा, असं पण आता इकडे हे मॅनेजर जानकीला सांगतात. तर आता जानकी इतकी काही खुश होते, कारण आता जानकीने तो डब्बासुद्धा अगदी छान प्रकारे बनवलेला असतो आणि आता ती चव तर आपल्या ह्या सरांना खूप आवडलेली असते. आता मित्रांनो, जानकीला ही लाखोंची जेवणाची ऑर्डर मिळाल्यामुळे जानकी खूप खुश होऊन घरी येते. त्यानंतर आता मॅनेजर बोलतात की मी तुमच्या घरी एकदा व्हिजिट येऊन जातो, म्हणजे सर्व काही क्लिअर होऊन जाईल, तुमच्या मिस्टरांना सुद्धा आम्हाला भेटता येईल, असं पण आता हे मॅनेजर या जानकीला सांगतात. त्यानंतर आता जानकी लगेच या आपल्या अवंतिकाला सुद्धा बोलावून घेते, कारण अवंतिकाला सुद्धा या जानकीचं हे काम खूप आवडणार असतं हे जानकीला माहीत असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.